समोर आपण पाहताय नाशिक डहाणू जव्हार मार्गे त्र्यंबक मोखाडा आणि शेजारीच इकडं आपल्याला जे STचं अधिकृत पाणी जे आहे ना नाथजल, ते इथं आपल्याला मिळून जाईल. इकडे या साईडला बरेचसे स्टॉल असतात, पण इकडं त्या बॉटल्स काय मिळत नाही. तर 15 रुपयाला पाणी घ्यायचं असेल तर आपण इकडून या साईडने घेऊ शकता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला माहिती आहे मी आपल्यासाठी नेहमी असे भारी भारी व्हिडिओ घेऊन येतच असतो आणि त्याचप्रमाणे आत्तासुद्धा मी आपल्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि खूपच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे हा. याचं कारणच म्हणजे की आज मी आपल्याला जे ST stand दाखवणार आहे ना, ते म्हणजे नाशिकचं नवीन CBS bus stand. आत्ता तुम्ही म्हणसाल Nashik CBS bus stand already आहे, पण त्याच्या शेजारीच त्याला लागूनच चिटकूनच नवीन नाशिक CBSची अशी प्रशस्त इमारत बांधून तयार रेडी झालेली आहे माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता. आणि I guess या बसचं अजून म्हणजे या स्टँडचं अजून इनॉग्रेशन झालेलं नाही आहे, लवकरच होईल. काम खूपच जोरावर चालू आहे. आणि शेजारी आपण बसेस पाहू शकता. इकडे शिवाई आहे, शिवाईच्या बरोबर इकडं अमरावती आगाराची अमरावती नाशिक स्लीपर बस, इकडं तासगाव नाशिक आपली BS6 आणि इकडं जनशिवनेरी आपण पाहताय. एक पुणे नाशिक साधी लालपरी पण आहे. आणि बस स्टँड मी जसं आपल्याला सांगितलं तर आपण पाहू शकता. आणि बस स्टँडला नाव बघा ना काय दिलं आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिक विभाग मेळा बस स्थानक नाशिक. जबरदस्त. आणि बस स्टँड बघितलं ना तुम्ही बघसाल ना तर खूपच तुम्हाला इथे चेंजेस जाणवतील. तर अजून सध्या इकडे काम चालू आहे, रोलर वगैरे आपण पाहताय, पण जे बिल्डिंगचं काम आहे ना एकदम जबरदस्त अशा प्रकारे झालेलं आहे. आणि जे आपलं जुनं नवीन CBS बस स्थानक आहे ना ते या साईडला आहे, मी आपल्याला दाखवतो. इकडे आपण पाहता इकडे बसेस वगैरे थांबलेले आहेतच. तर आता याचा उपयोग काय होईल हे जर कुणाला माहिती असेल आपल्याला तर जुन्या बस स्टँड ऑपरेशनल राहणार आहे की नाही तर ते आपल्याला मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं जे फलाट आहेत ना ते आपण बघा इकडं सगळ्यात हात इथं अजून त्याला नंबर्स नाही दिलेले, पण इथं बोर्ड वगैरे लागलेत. तर आपण बोर्ड पाहू शकता इकडे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा फलाट आहे ना, तर इकडे येवला, लासलगाव, बुलढाणा, शेगावकडे जाणाऱ्या गाड्या, वैजापूर, गंगाखेड, परभणी, अंबड, यवतमाळ, सिल्लोड, पुसद, पैठण हा जो फलाट आहे तर यापासून तर तिथपर्यंत आपण पाहत आहे. आणि ह्या म्हणजे बस स्टँडची खासियत आहे ना, मी आपल्याला पुढं गेल्यावर दाखवतो. इकडे पहा ना आपण मागच्या साईडला किती स्पेस आहे, मोकळा स्पेस आहे बसायला ना. आतमध्ये खूप साऱ्या म्हणजे रूम्स वगैरे आहेत. तर आता मला हे कन्फर्म नाही आहे कारण की चालू नाही झालं अजून की आतमध्ये रिटायरिंग रूम वगैरे किंवा थांबण्यासाठी काय हॉटेल वगैरे आहे का नाही. इकडे धुळे विभागाच्या गाड्या थांबतील, फलाटचे नावं दिलेत, नंबर नाही लागले फक्त अजून. इकडे चाळीसगाव, पाचोरा वगैरे आपण पाहताय, धुळे, सिंदखेडा, शहादा, शिरपूर, दोंडाईचा, इंदोर.
प्रशस्त असं आहे बस स्टँड. आणि पुढची जागा पण बघा ना, पुढची जागा पण मोठी आहे अशी. आणि इन आउट आहे गाड्यांना, म्हणजे एका साईडनी इन एका साईडने आउट, दोन्ही साईडनी करू शकता इझिली. सगळ्यात शेवटच्या प्लॅटफॉर्मपाशी आलो आहे आपण. या साईडला इकडचा परिसर पाहू शकता. ही आपली बस थांबलेली आहे लालपरी इकडे. आणि आत्ता मी इकडे होतो. इकडे आपण नाव पाहू शकता, मेळा बस स्थानक नाशिक. इकडे मालेगाव, तळेगाव, भोर, सासवड मार्गे जाणाऱ्या गाड्या इकडे लागतात. आणि इकडे आपण काचेचं हे पाहताय ना, हा परिसर पूर्ण हा पॅसेज हा आहे वातानुकूलित फलाट. म्हणजे मला नाही वाटत महाराष्ट्रात आतापर्यंत कुठं वातानुकूलित फलाट बनवलेला आहे आणि पहिल्यांदाच नाशिक बस स्टँडमध्ये हे बनवलं जातं. हे खास करून असणार आहे पुणे विभागासाठी. पुणे विभागाकडे जाण्यास साध्या बसेस शिवशाही तसेच कोल्हापूर, महाबळेश्वर, बेळगाव, हुबळी या सर्व बसेसने जे प्रवासी करणार आहेत त्यांच्यासाठी हा वेटिंग वातानुकूलित फलाट आहे. इकडे आपण पाहताय शिवशाहीला तसेच विनावाहक शिवशाही, शिवनेरी सगळ्या बसेससाठी हा एकदम भारी बनवलेला दिसतोय. आणि ज्यावेळेस हा ऑपरेशनल होईल ना त्यावेळेस इकडे येण्याची मजा आणि तो इथं थांबून इथे बसून वाट बघण्याची मजा बसची वेगळीच असणार आहे. तर प्रशस्त असं बस स्टँड आहे आपण पाहताय. समोर जागा पण बघा ना, जबरदस्त अशी जागा आहे. इकडे या साईडला पण आपण पाहताय. आता इकडे शॉप्स वगैरे आहेत. तर शॉपसाठी जागा दिलेली आहे. ज्यावेळेस शॉप्स वगैरे ओपन होतील खूप सारे खाण्यापिण्याचे स्टॉल्स वगैरे असणारच आहेत तिथे. आणि जसं मी सांगितलं आपल्याला की बिल्डिंग मोठी प्रशस्त आहे, ज्याप्रमाणे गुजरातला किंवा कर्नाटकामध्ये रिटायरिंग रूम वगैरे प्रवाशांसाठी थांबण्याची व्यवस्था असते, हॉटेल्स वगैरे असतात, त्याप्रमाणे इथं पण असणार आहेत असं मला वाटतंय. कारण की जागा खूप मोठी आहे. तर वाट बघावी लागेल आपल्याला ज्यावेळेस सुरू होते आणि सुरू झाल्यानंतर मगच आपल्याला समजेल. पण बस आहे ना, बस स्टँड दिसताना बघतानाच खूपच भव्य आणि दिव्य असं दिसतंय. या साईडने आपण आता बघूयात, या साईडला जाऊयात थोडंसं. इकडून बाहेर जायचा एक रस्ता आहे. समोर आपण एक जुनं घर पाहत आहे. इकडे पण एंट्री पॉईंट दिसतीये. चला या साईडने जाऊ आता पुढे. आणि आता समोरचा जो आपल्याला रस्ता दिसतोय ना तो आहे बरोबर पोलीस स्टेशन, नाशिक तालुका पोलीस स्टेशन आणि त्याच्या समोरचाच रस्ता आहे. आणि इकडून सुद्धा आपण बस स्थानक पाहू शकता. आता ह्या ज्या बसेस येतात ना, या साईडला जुनं बस स्टँड आहे आणि इकडून ह्या बसेस बाहेर निघतात आहे मेन CBSकडे. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटतोय मंडळी, मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा. आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामला आपण मला फॉलो करू शकता. इंस्टाग्राममध्ये मी माझे लाईव्ह अपडेट्स टाकतच असतो. तर चला थोडंसं आतमध्ये पण जाऊयात. कन्स्ट्रक्शनचं काम पूर्ण झालेलंच आहे, आपण पाहताय. फक्त आता सुरू झालं की याच्यामध्ये सर्व वॉशिंग वगैरे क्लिननेस वगैरे होऊन जाईल आणि शॉप्स वगैरे सगळे चालू होऊन जातीलच.
खरं तर मी आहे ना बडोद्याच्या बस स्टँडला गेलो होतो. बडोद्याचं बस स्टँड आहे ना ते खूप प्रशस्त होतं, पण त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना ते मॉल वगैरे सगळं आतमध्येच होतं. तर इथं तसं नाही आहे, हे फक्त बस स्टँड बस स्थानकासाठीच आहे, पण बघताना काय जबरदस्त दिसतंय. आणि हे मी वातानुकूलित फलाट आपल्याला दाखवला ना तो बघा इकडे AC वगैरे वरती आपल्याला दिसतोय, दिसला जबरदस्त लोकेशन. बघा बस स्टँड रेडी नाही झालं तर लगेचच बस स्टँड पाहण्यासाठी आलं आपल्या आधीच. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट आपण इथं पाहू शकता, तर भुयारी मार्गसुद्धा इथं आहे. तर आपल्याला पार्किंग वगैरे काय आता ह्याच्यामध्ये यांनी व्यवस्थापन काय केलं याविषयी आपल्याला माहिती नाही, तर आतमध्ये पार्किंगची व्यवस्था जरूर असेल. तर आत्ताच आपण बघितलं सगळ्या बाजूंनी बस स्टँड कसं आहे. आता आपल्यासोबत आहे ना इथले सिक्युरिटी पर्सन आहेत, तर दादा आपलं नाव सांगा सगळ्यात पहिल्यांदा.
माझं नाव शिंपी दादा पोपट, माजी सैनिक.
तर बरं बरं, तर आता मला या ज्या स्थानक आता नवीन तयार होते याच्याविषयी मला आपण सांगा की आपल्याला यामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा आहेत.
हां, इथलं आहे ना आपला बस स्टँड खूप मस्त आहे, केलेलं आहे.
तर बरं बरं,
बांधकाम पण चांगलं केलेलं आहे. त्यांच्यामध्ये राहायची व्यवस्था पण केलेली आहे. पर्यटकांसाठी आपला AC पण आहे.
अच्छा, तर प्रवाशांसाठी आपल्याला इथं हॉटेल रूम्स पण आपल्याला मिळून जातील, बरोबर आपल्याला?
हो हो हो, ओके.
तर अत्यंत अल्प दरात जसं आपल्याला इतर गोवा किंवा आपण गुजरात वगैरे गेलो, कर्नाटकामध्ये गेलो तर तिकडे आपल्याला जशा सुविधा मिळतात तशाच आपल्याला सुविधा आहेत.
तशा सुविधा पण आहे इथं. हो,
आणि काकांकडून मला आत्ताच कळालं की याच्यामध्ये होम म्हणजे थिएटर पण आहे.
होम थिएटर पण आहे.
जसं मी आपल्याला सांगितलं की बडोदामध्ये मी गेलो होतो, बडोद्याच्या स्टँडमध्ये, तर सेम तसं आहे.
हा,
मला असं वाटलं की नाही आहे, पण काकांकडून समजलं.
नाही नाही, हाय आहे तसं पण सेम आहे.
तर काका पण खूप म्हणजे दिवस झाले वाट बघतात ते.
हां,
बिल्डिंगचं काम होऊन जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले, तर आता आपण पाहत आहे, पण लवकरात लवकर बिल्डिंग सुरू व्हावी आणि बस स्टँड ऑपरेशनल व्हावं.
झाडं वगैरे लागलेले आहेत. 2 आयसं झालं आहे. हां.
तर आतमध्ये पहा आपण प्रशस्त अशी जागा आहे, फलाट आपण पाहताय. जसं मी या साईडला दाखवलं आपल्याला AC वातानुकूलित फलाट, जो खास करून पुणे आणि पुढे परिसरात कोल्हापूर त्या साईडला, हुबळी, बँगलोर त्या साईडला जाणाऱ्या प्रवाशांसाठी तिकडं तो AC फलाट आहे. त्या व्यतिरिक्त आपण पहा उपहारगृह एकदम प्रशस्त असं दिसतंय. आणि दादांनी आताच आपल्याला सांगितलं की आतमध्ये रूम्स वगैरे पण आहेत, तर आपण स्टे करायचा असेल आपल्याला काही कारणास्तव आपल्याला रूम भेटत नाही बाहेर, कारण की रात्री अपरात्री ज्यावेळेस आपण येतो आणि आपल्याला रूम्सचे चार्जेस रात्री खूप जास्त असतात, तर अशा वेळेस स्टेशनवर बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर थांबलो तर कमी दरात आपण राहू शकतो. तर तसंच इथं पण सुविधा आहे. तर 2 वर्ष झालेत बिल्डिंगला आणि मला दादांनी आत्ताच सांगितलं, जसं मी आपण व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल की हे नवीन बस स्टँड आहे ना ते बंद होऊन हे ऑपरेशनल होणार आहे, की जे की आणि जुनं जे बस स्टँड इथंच आहे जवळ 1 किलो, हां ते ते तसंच राहणार आहे. तर इकडं आपण पाहताय स्थानक प्रमुख कक्ष वगैरे, फायर अलार्म वगैरे आहे या साईडला. इकडं आपण वॉशरूमचं आपण पाहू शकता या साईडला, इकडं महिलांसाठी, हे पुरुषांसाठी.
इकडं दिव्यांगांसाठी वेगळं वॉशरूम आहे. आता पुण्यात पण होते स्वारगेटला आणि आपलं छत्रपती शिवाजी महाराज नगरला, तर ते पण लवकरच होईल. पण त्याच्यापूर्वी हे एक स्थानक महाराष्ट्रात असं निर्माण झालं आहे, आपल्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. पण लवकरात लवकर ऑपरेशनल व्हावं. आता हे सर्व इन्फॉर्मेशन डेस्क इथं असेल असं वाटतंय मला. तर इकडे काय असणार आहे या साईडला?
ये आपलं ये ना.
इन्क्वायरीवाले वगैरे बसणार या साईडला. जसं एखादा आता तिकडे आपण कंट्रोल रूम त्या साईडला आपण जर गेलो तर एखादी रूम असते, पण इकडे बघा ना किती प्रशस्त आहे.
कंट्रोल रूम मोठं केलं आहे.
तर आशा करूयात की लवकरात लवकर आता ह्याचं ओपनिंग व्हावं, नाही का, कारण की ऑलमोस्ट हे बनून तयार आहे. खरं तर सगळ्यांचीच अपेक्षा आहे की बस स्टँड लवकरात लवकर सुरू व्हावं, जेणेकरून प्रवाशांना जे काही थोडाफार त्रास होत असेल या साईडला, की कारण की ते समोरचं बस स्टँड आपण पाहता खूप छोटं आहे आणि पुरत नाही आहे नाशिकसारख्या शहराला, आणि त्यामुळे लवकरात लवकर सुरू व्हावं. आता सर्व फक्त आता हे समोरचं जे कॉन्क्रिटीकरण आहे ना, हे आपण पाहताय, हा पूर्ण चिखल होऊन जातो पावसाळ्यात, कारण इथं माणूस आहे ना उतरू पण शकत नाही. तर हा एकदा इथं कॉन्क्रिटीकरण झालं ना, आता रोलिंग वगैरे टाकले, म्हणजे रोलिंग वगैरे झाले, खडी वगैरे टाकली, फक्त एकदा हे कॉन्क्रिटीकरण झालं की मला वाटतंय बस स्टँड सुरू होईल. तर दादा बोलले की बहुतेक फेब्रुवारीपर्यंत सुरू होण्याचं, त्यांना असं वाटतं की फेब्रुवारीपर्यंत सुरू होईल. तर बघूयात आता लवकरात लवकर सुरू होईल हीच अपेक्षा धरूयात. आणि आपल्याला हा व्हिडिओ कशाही प्रकारे आवडला असेल ना मंडळी, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.